Venkatesh Paradise, Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
एकंदरीत अ, जी सात गावं सहा गावं होती तिथले शिष्टमंडळ, ग्रामस्थ आणि ज्या बारामतीच्या खासदार आहेत सुप्रिया सुळे यांची आपली संयुक्तिक बैठक झाली. काय यामध्ये तोडगा निघाला, काय या बैठकीमध्ये ठरलं?
नाही, ह्यामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी आणि त्यांच्यासोबत ह्या गावातले ग्रामस्थ आणि आंदोलक हे आज भेटायला आले होते. त्यामध्ये आमची जी काही चर्चा झाली त्यामध्ये आम्ही जी कायदेशीर बाजू आहे ती त्यांना समजून सांगितली. त्यासोबतच अनेक प्रकारच्या त्यांच्या मनामध्ये अफवा होत्या किंवा काही गोष्टी ज्या आहेत त्यांना समजून घ्यायच्या होत्या, त्याबद्दल आम्ही त्यांना वस्तुस्थितीदर्शक जी काही परिस्थिती आहे ती आम्ही त्यांना कळवली. ते त्या परिस्थितीची जाण त्या सगळ्यांना करून दिलेली आहे.
ग्रामस्थ भयभीत झालेले आहेत, यांना आपण कशा पद्धतीने आवाहन कराल?
नाही, आम्ही जे आहे त्यांना हेच सांगितलं आहे की आपण जे आहे पोलीस प्रशासनासोबत प्रशासनासोबत जे आहे ते योग्य तो संवाद ठेवा, कुठल्याही प्रकारच्या अफवांना आपण बळी पडू नका, अशा संदर्भाची विनंती आम्ही ह्या सगळ्या शिष्टमंडळाला केलेली आहे.
सर, सातत्यान
सर, गुन्हे किती जण दाखल झाले?
ह्याच्यामध्ये जे गुन्हे दाखल केलेले आहेत त्याबद्दलची माहिती सुद्धा, जी वस्तुस्थितीदर्शक माहिती आहे ती आम्ही त्यांना दिलेली आहे.
सर तीनशे
किती जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल? किती जणांच्या विरुद्ध?
ते एफ I आरमध्ये ऑलरेडी आहे, त्याच्याबद्दलचीच माहिती आम्ही त्यांना दिलेली आहे.
सर तीनशे सात बद्दल अनेकांचं जे आहे तो प्रश्न आहे मुळात तीनशे सात कलम लावल्याबद्दल, त्याकडे कसं बघता? कारण ते म्हणतात आहे की बैल सोंडे म्हणतात
नाही, आप
बैलगाडीचा बैलगाडीचा
आपण
बैलगाडीचा आहे.
इश्यू आला.
आपण जर बघाल तर त्याच्यामध्ये ह्या ज्या घटना आहेत त्या वेगवेगळ्या घटना आहेत. दोन व्यक्तींनी एक बैलगाडी जी आहे त्याच्यात पटाचे जे बैल होते, शर्यतीचे बैल होते, ती बैलांची बैलगाडी ही काही महिलांच्या अंगावरती घातली, त्यामध्ये तीन महिला ह्या जखमी झाल्या. त्या अनुषंगानं तो गुन्हा नोंदवलेला आहे. ह्याचा त्या ॲक्च्युअल आंदोलनाच्या वेळेस जे झालं त्याच्या पूर्वीची ही घटना आहे. सो हीच माहिती आम्ही आंदोलकांना आणि त्या शिष्टमंडळाला सुद्धा दिलेली आहे. आणि आपल्या निमित्तानं हे सुद्धा मला सांगायचं आहे की अशा प्रकारच्या ज्या तीनशे सात तीनशे सातच्या ज्या अफवा आहेत ते तसं नसून त्या बैलगाडा चालवणारे जी दोन व्यक्ती होते त्यांच्यावर तो गुन्हा नोंदवलेला आहे आणि ज्यामध्ये तीन महिला ह्या गंभीररित्या जखमी आहेत. त्या संदर्भातले व्हिडिओ फुटेज हे सुद्धा आपण प्रसारमाध्यमांनी सगळ्यांना दाखवलेले आहे.
अ, सर, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की अ, प्रत्यक्षरित्या आमच्याकडे ते व्हिडिओ आहे, प्रत्यक्ष ज्यांनी दगडफेक केली त्यांचे गुन्हे काय आम्ही मागे घेणार नाही, परंतु अनेक जणांचे गुन्हे सध्या तरी मागे घेतलेले आहेत.
मी ह्याच्याबद्दल फक्त एवढंच सांगू शकेल की जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे आणि जे वस्तुस्थिती दर्शक गोष्टी आहेत, ज्या फॅक्च्युअल पोझिशन आहेत, त्याप्रमाणेच आम्ही कारवाई करणार. ठीक आहे, thank you.